सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
शिवसेनेच्या शिंदे गटाकडून महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 18 मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास इच्छुक असलेल्या रंजना प्रकाश बोराडे यांनी गुरुवारी सकाळी 9:30 वाजता धडाक्यात प्रचाराचा शुभारंभ केलाय. पंचकचे ग्रामदैवत मारुती मंदिरात श्रीफळ वाढवून हा शुभारंभ झालाय. पती दिवंगत प्रकाश बोराडे हे कट्टर शिवसैनिक असल्याने रंजनाताईंनी त्यांच्या पश्चात राजकारणात पाय भक्कम रोवलाय. त्यांचे स्थान अद्यापही बळकट आहे. उपमहापौर पदापर्यंत मजल मारलेल्या रंजनाताईंनी महिला व बाल विकास समिती सभापती पदही भूषविले. एवढेच नाही तर nashik रोडची अर्थवाहिनी समजली जाणारी nashik रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेतही त्या सध्या संचालक आहे. महापालिकेचे नगरसेवक म्हणून दांडगा अनुभव असलेल्या रंजनाताईंनी प्रभागात विकासाचीच गंगाच आणली आहे. तब्बल 8 एकरमध्ये उभारलेले अमृतवन उद्यान तर लक्षवेधी काम ठरले. प्रभागात असलेल्या विविध नगरांमधील उद्यानांना संरक्षक भिंत उभारलाय. 4 व्यायामशाळा तर 3 ठिकाणी भव्य दिव्य क्रीडांगणे उभारण्यात आली आहे. जलशुद्धीकरण केंद्रापासून नागरी वसाहतींना पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्या भरभक्कम करून वितरण व्यवस्थाही बळकट करण्यात आली आहे. दसक पंचक यासाठी भव्य अशा स्मशानभूमी उभारून सोया करून दिली आहे. महापालिकेच्या शाळा क्रमांक 49 ला मॉडेल स्कूल बनविण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. याच विकास कामांच्या जोरावर रंजनाताई पुन्हा एकदा निवडणुकीच्या आखाड्यात उतरल्या. तसेच त्यांच्यासोबत शिवसेना शिंदे पक्षाकडून इच्छुक असलेले अँड सुनील बोराडे, गुड्डू गवई, निलेश गांगुर्डे, संजय पवार हे सुद्धा उपस्थित होते. सोमवारी पंचक येथील हनुमान मंदिरात श्रीफळ चढवून त्यांनी प्रचाराला शुभारंभ केलाय. यावेळी परिसरातील अनेक ज्येष्ठ नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण पंचक शिवार पिंजून काढत त्यांनी नागरिकांशी संवाद साधलाय. या दौऱ्यात त्यांना भरभरून प्रतिसाद लाभलाय. यावेळी त्र्यंबक बोराडे, शंकर बोराडे, जगन बोराडे, बाळासाहेब बोराडे, राजू बोराडे, दीपक बोराडे, कुमार बोराडे, नंदकिशोर बोराडे, मधुकर शेलार, नितीन बोराडे, भास्कर बोराडे आदी गावातील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वजण आमच्या पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, सर्व माझ्या भगिनी, सर्व माझे मिस्टर प्रकाश बोराडे यांचा सर्व मित्रपरिवार आमच्या प्रेमापोटी सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. असंच प्रेम आणि असेच आशीर्वाद हे आमच्या पाठीशी राहतील अशी मी अपेक्षा करते.
सर्व बोराडे कुटुंबाचे, सर्व बोराडे परिवाराचे मी मनापासून आभार मानतो की अशीच युनिटी आणि असंच एकोपा जर आपण ठेवला तर आपल्याला आपलं निर्विवाद यश हे कोणी पण हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे सर्व बोराडे परिवाराचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
प्रभाग नंबर 18 आमच्या भगिनी रंजनाताई बोराडे ह्या निवड होऊ घातलेल्या 2026 ह्या निवडणुकीसाठी महिला याच्यात उभ्या आहे. तरी मी सर्वांना एक आग्रहाची विनंती करतो, हे जवळजवळ महापालिका पहिलं इलेक्शनापासून जवळजवळ 6वं इलेक्शन आहे. या कुटुंबामध्ये 2 वेळेस आमचे व्याही आणि 4 वेळेस आमच्या भगिनी रंजनाताई बोराडे या निवडून आलेल्या आहे आणि हे जवळजवळ 7वी वेळ आहे. तर मी सगळ्या बोराडे परिवारांना आणि 18 नंबर प्रभागाच्या सगळं मतदारांना हीच विनंती करीन, हे शेवटचं मतदान आपण त्यांच्या पारड्यात टाकून त्यांना आणि सुनील बोराडे हे धनुष्यबाणाच्या याच्यावर दोघे उभे आणि यांचा पॅनलसुद्धा एक तयार होणार आहे. हे 4 उभे राहणार. तरी प्रभाग नंबर 18मध्ये 4 मतं देऊन हा पॅनल आपण सगळ्यांनी विजय करावा हीच विनंती करतो. जय बाबाजी.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik महानगरपालिकेकडून सर्व मालमत्ता धारकांसाठी महत्त्वाची सूचना. 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2025 दरम्यान थकीत मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मिळेल 85% शास्तीमध्ये सवलत. तसेच nashik महानगरपालिकेत सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही वसुली कार्यालय सुरू राहतील. आजच कर भरा, शास्तीमुक्त व्हा आणि जबाबदार नागरिकत्व निभवा. nashik महानगरपालिका मालमत्ता कर विभागामार्फत जनहितार्थ प्रसारित.